बंधू आणि भगिनींनो, आपल्याला प्रत्येकाला वाटतं की लाईफटाईम आपण निरोगी राहावं, कधीही बिमार पडू नये, कधीही आपल्याला दवाखान्याचं तोंड पाहायला मिळू नये. तर मित्रांनो, असं जर आपल्याला जर वाटत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, बघा आणि यानुसार अनुकरण करा. तुम्ही कधीही बिमार पडणार नाही, तुमचं शरीर हे नेहमी निरोगी राहील. कारण की आपले जे पूर्वज होते ते याच नियमांचं पालन करत होते व आयुर्वेदाने सुद्धा हेच नियम सांगितलेले आहेत. असं आयुर्वेदाचं सार असलेले नियम जे आपल्या दिनचर्येमध्ये असले पाहिजेत यांचं आपण नियमित पालन केलं पाहिजेत. तर मित्रांनो, असे काही नियम तुम्हाला सांगत आहे. तर जास्त वेळ टाइमपास न करता पहिला नियम जो आहे तो आहे की आपल्या जी दिवसाची सुरुवात उठल्या उठल्या जी आहे ती आपण गरम पाण्याने करतो, परंतु ते जे गरम पाणी आहे ते आपण आंघोळीकरता वापरतो. तर तसं न करता गरम पाणी आपल्याला प्यायचं आहे. सकाळी उठल्याबरोबर एक ते दोन ग्लास किंवा एक लिटरपर्यंत पाणी आपल्याला गरम म्हणजे कोमट पाणी प्यायचं आहे. त्याने जे आपल्या शरीरामध्ये जे टॉक्झिन्स वाढलेले आहेत, जे विषारी पदार्थ आहेत ते आपल्या लघवी व संडासवाटे बाहेर पडतील. ज्या लोकांना वजन कमी करायचं आहे, शरीरामध्ये ॲसिडिटी आहे आणि पचनसंस्था चांगली नाही, त्या लोकांनी जे आहे त्या गरम पाण्यामध्ये जर का लिंबू जर पिळलं त्या कोमट पाण्यामध्ये तर आपलं शरीर आणखी निरोगी राहील, आपली पचनसंस्था ही मजबूत तंदुरुस्त राहील. त्याचप्रमाणे त्या लिंबामुळे आपल्या हाडांना व शरीराला सी जीवनसत्वसुद्धा भरपूर प्रमाणामध्ये मिळते. दुसरा जो नियम आहे तो आहे की आपलं शरीर आणि मन दोन्ही जर का आपल्याला निरोगी ठेवायचं असेल, आपण कोणत्याही वयाचे जर असाल, आपण जर का खूप जास्त हेवी व्यायाम करू शकत नसाल, रनिंग जिममध्ये जाऊ शकत नसाल, तर आपण तिसऱ्या नियमानुसार आयुर्वेद सांगतो योग व प्राणायाम नित्य नियमित केला पाहिजेत. नियमित प्राणायाम आणि योग केल्याने मानसिक शांतता लाभते व तणाव कमी होतो व शरीराची जी ऊर्जा आहे ती टिकून राहते. आपण सकाळी जर योग प्राणायाम जर का केला तर आपल्या ज्या कामाची जी वेळ आहे आपल्याला कधीही थकवा येणार नाही व आपलं मानसिक संतुलन बिघडणार नाही. चौथा जो नियम आहे की आपण योग प्राणायाम व्यायामासोबतच आपण संतुलित आहारसुद्धा घेतला पाहिजेत. आपल्या आहारामध्ये ताजे फळं, भाज्या, आपल्या शेतामध्ये किंवा आजूबाजूला आपल्या परिसरामध्ये ज्याही भाज्या, डाळी, धान्य उपलब्ध आहेत, त्याचप्रमाणे ड्रायफ्रूट्स शक्य असतील तर यांचा समावेश केला पाहिजे. जर आपण जर हेवी जर शारीरिक मेहनत करणारे जर असाल तर ड्रायफ्रूट्स आपल्या खाण्यामध्ये असलेच पाहिजेत. या काय खावं यासोबतच काय खाऊ नये तर प्रोसेस फूड आणि जंक फूडपासून दूर राहिलं पाहिजे. जे बाहेर निर्माण होतं, जे फॅक्टरीमध्ये किंवा हॉटेलमध्ये तळलेले अति प्रोसेस फूड आपल्या आहारामध्ये नसले पाहिजेत. त्याने आपली पचनसंस्था ही बिघडते व आपलं विविध प्रकारचे जे हार्मोनल चेंजेस होऊन आपलं वजन वाढणं, बी पी, शुगर, हार्ट यासारखे आजार आपल्याला त्या प्रोसेस फूडमुळे होऊ शकतात.
पाचवा सर्वात महत्त्वाचा नियम आहे ज्याकडे भरपूर लोक दुर्लक्ष करतात, तो नियम म्हणजे दररोज सात ते आठ तासांची झोप घेतली पाहिजेत असे तज्ज्ञ सांगतात. झोपेमुळे आपल्या शरीराची झालेली जी झीज आहे ती भरून निघते व आपल्या मनावरती आलेला जो ताणतणाव आहे, ज्यामुळे आपल्याला विविध प्रकारचे मनोदैहिक आजार होतात, त्या आजाराची सुधारणा ही झोप घेतल्याने होत असते. सहावा नियम आहे की आपल्या खाण्यामध्ये सी जीवनसत्वाचं सोर्स म्हणून जे आहे ते विविध प्रकारचे फळे तर ऋतूनुसार खावीच, परंतु प्रत्येक ऋतूमध्ये जरी आपल्याला फळ जर मिळत नसेल तर आपल्या शरीराची करता आवश्यक जे फळ आहे ते म्हणजे पृथ्वीवरचं अमृत आवळा फळ जे आहे ते आपल्याला दररोज खाण्यामध्ये असलं पाहिजे. परंतु आवळा तरी बारा महिने राहत नाही, म्हणून आपण आवळ्यापासून प्रोसेस केलेलं आवळा ज्यूस, आवळ्याचे लोणचं, आवळ्याची चटणी यांचा उपयोग करायला पाहिजे. आणि हेही जरी नसले तरी मार्केटमध्ये आयुर्वेदिक दुकानावरती उपलब्ध असलेलं जे आवळ्याचं जे चूर्ण आहे ते आपण दररोज सेवन केलं पाहिजे. त्याने आपली पचनसंस्था चांगली राहील व जी इम्युनिटी जी आहे ती स्ट्रॉंग राहील, त्यामुळे आपल्यावरती लवकर आजारांचं आक्रमण होणार नाही. त्याचप्रमाणे आवळ्यासोबतच कधीतरी आपण किंवा नियमित तुळशीची पानेसुद्धा खाल्ली पाहिजेत, चघळली पाहिजेत. त्याने जे व्हायरल जे इन्फेक्शन वगैरे आहे तर त्यापासून आपलं शरीराचं संरक्षण होते, आपले फुफ्फुसे मजबूत होतात व तुळशी ही सात्विक असल्यामुळे बुद्धीचं तेजसुद्धा तुळशीमुळे वाढते, पचनसंस्था आपली मजबूत राहते तुळशीमुळे. आठवा जो नियम आहे की जर आपण जर का दूध घेत असाल, दूध जर आपल्याकडे उपलब्ध जर असेल तर दुधामध्ये एक चमचाभर हळद आपण नित्यनियमित घेतली तरीसुद्धा चालेल. हळदीमुळे काय होईल तर त्वचेमध्ये जे साचलेलं जे टॉक्झिन्स आहेत ते बाहेर टाकेल, त्यामुळे आपली त्वचा ही नित्य नवी नूतन दिसेल. त्याचप्रमाणे हळद ही अँटीव्हायरल आहे, अँटी इन्फ्लॅमेटरी आहे आणि अँटी कॅन्सरटिक आहे, त्यामुळे आपल्या शरीरामध्ये गेलेले जे विष आहे ते हळद बाहेर टाकण्याचं काम करेल. आपले पूर्वज ज्या एका नियमाने चिरतरुण दिसायचे व नेहमी निरोगी राहायचे, त्यांचे गुडघे वगैरे कधीही दुखत नसेल, ते म्हणजे तिळाचं तेल. तिळाचं तेल आपल्या खाण्यामध्ये जर उपयोग करायलाच पाहिजेत, त्यासोबतच आठवड्यातून किंवा पंधरा दिवसातून एकदा तरी संपूर्ण शरीराची ही आपल्याला तिळाच्या तेलाने मसाज केली पाहिजे. त्यामुळे आपल्या प्रत्येक पेशीचा व्यायाम होतो, रक्ताभिसरण व्यवस्थित वा होते व हार्टचा प्रॉब्लेम होण्याची शक्यता कमी होते व आपली त्वचा ही मऊ आणि तुकतुकीत दिसते. दहावा जो नियम आहे जो आपण नेहमी तणावमुक्त राहिलं पाहिजेत, कारण की संसार करत असताना, जीवन जगता जगत असताना आपल्यावरती प्रचंड प्रमाणात ताणतणाव असतो, जबाबदाऱ्या असतात, त्यामुळे टेन्शन हे शरीरावरती येणारच, टेन्शनचे साईड इफेक्ट हे आपल्या शरीरावरती जाणवतात, त्यापासून विविध प्रकारचे आजार होतात. त्यापासून जर का आपल्याला जर मुक्त जर राहायचं जर असेल तर आपल्याला ध्यान, जप, आध्यात्मिक सत्संग यांची आवश्यकता आहे. मेडिटेशनद्वारे आपल्या मनाला शांत ठेवणे, आपल्या आवडीचा जो छंद आहे तो जोपासणे, संगीत ऐकणे, पुस्तके वाचणे, चित्रकला करणे, त्याचप्रमाणे निसर्गाच्या सानिध्यामध्ये जाणे, गडकिल्ले पाहणे, मित्रांसोबत गप्पा मारणे, आनंद घेणे हे आपल्या शरीर व मनाकरता दोन्हींचे आयुष्य वाढवण्याकरता, दोन्हींना निरोगी ठेवण्याकरता अत्यंत महत्त्वाचा हा नियम आहे. त्याचप्रमाणे आणखी एक छोटासा नियम आहे की तो जर आपण जर का नित्यनियमित जर पालन जर का केला तर ज्या पोटापासून विविध प्रकारचे आजार होतात, सर्व आजारांची जननी जे पोट आहे तर ते पोट निरोगी राहावं म्हणून सकाळी आपण गरम पाणी पितो हे आपण पहिल्या नियमामध्ये बघितलं. परंतु रात्री झोपण्यापूर्वी आपलं पोट साफ करून झोपलं पाहिजेत. म्हणजे रात्रीसुद्धा झोपण्यापूर्वी एकदा तरी आपण बाथरूममध्ये जाऊन संडास केली पाहिजेत. येत असेल तर ठीक आहे, नसेल तर काही प्रॉब्लेम नाही, परंतु एकदा तरी प्रयत्न केला पाहिजेत. त्याने आपली जी दिवसभरातील जी सकाळची जी घाण आहे ती संध्याकाळी बाहेर पडेल व रात्री आपण जे जेवण केलं त्याचा जो मळ बनलेला आहे तो सकाळी बाहेर पडेल. त्यामुळे आपलं शरीर हे निरोगी, निर्मळ, हलकं राहील. रात्री आपल्याला शांत झोप येईल. अशा प्रकारे हे आयुर्वेदाचे हे नियम जर का आपण जर का मित्रांनो पालन जर का केलं तर आपली दिनचर्या ही आदर्श दिनचर्या होईल व आपण लाईफटाईम निरोगी राहाल व जीवनाचा खरा आनंद व दीर्घायुष्य आपण जगू शकता. मित्रांनो, हे जर नियम जर आवडले जर असतील तर आपल्या मित्रांना, बंधू बांधवांना पाठवा, कारण की ते जर का जिवंत जर असतील तर आपल्यालासुद्धा जीवन जगण्याचा आनंद हा पूर्णपणे घेता येऊ शकतो. धन्यवाद. तुम्हा सर्वांना सुख, शांती, आरोग्य, समाधान लाभो हीच भगवान धन्वंतरीच्या चरणी प्रार्थना करतो. सर्वांना हरिओम, रामकृष्ण हरी.